मज्जा आहे बाबा.
कोणाची?
तुमची.
काय मज्जा केली आई मी?
मी बघ किती उन्हात तळून आली.
काय केलं आज?
कांदे भरले.
कोणाचे कांदे भरले?
मामाची.
मामाची होय?
हा.
व्हिडिओ टाकीत होतो मी इथून.
40 गोण्या भरून आलो.
एवढ्या? मग लय पैसे येते न, कसा कांदा आहे आता?
आता काय बाबा, कांद्याचं घसरण.
हा, सांग की.
कांद्याचं काय मीठ नाही घ्या उधार का कांद्याची जेव्हा त्या आज सांगताच येत नाही काय कशी जाते.
बरं, मला काय म्हणायचं आई, दे ना मग 5-1 हजार उसने दे ना मला. मला हा गाडीचा हप्ता भरायचा आहे.
अरे दादा, मी जसं कांदा लावला तसं सावडी करते, माझ्याजवळ रुपये नाही, मी कुठून देऊ तुला?
मग अरे नानाच्या गाडीचा हप्ता भरायचा आहे, नानाच्या गाडी तू जाती, नाना मला एक चावी सुद्धा देत नाहीत. मग आता सर्व्हिसिंगला सुद्धा 1400 रुपये दिले मग.
अरे गाडी घेऊन दिली तू, मग टाकी भरून द्यायची तू, सर्व्हिसिंग करायची तू.
सर्व्हिसिंग केली मी, पण मला नाही राहिले खर्चायला पैसे.
मग
मग तू मला उसने 5,000 दे बरं.
अरे पण मी कुठून देऊ, माझ्या रुपयाच नाही तर. बघ
मग ते मामा कोण घे, कोण दे, सावडीचे पैसे दे म्हणा मामाला.
आता सावडीचे पैसे देत असतो का मामा?
मग मग आता कुठून देणार तू?
मामाच्याच आपल्या व्हायचं म्हणल्या.
तुझं कडून बी दे. गल्ला गुल्ला काय कुठं तर ठेवला असेल ना तू.
आता कशाचा गल्ला आणि काय आता काय बाबा, बघतोय मित्र कुणी, बघ तुला तर लय मित्र इथं.
मित्रांचे दे तू, पण मग आधी तुला मागितलं तर घरातल्या माणसाला मागितलं तू उसने दे मला.
उसने ना 3 रुपये टाके.
हा. म्हणजे याचा पैसे देणार होय तुम्हाला?
मग मी तुम्ही इथं बसून आहेत, मी बघ मला तर दुखत आहे तरी पुण्यातून आली.
अरे बापरे. सर्दी झाली ना?
मग काय.
मग तुला तर उन्हालाच बस वाटत असेल.
हा ना, उन्हाला उन्हाला बसा वाटते.
ओके, शर्ट घेतलं ना काल तू?
हम्म.
किती रुपयाला?
बरं वाटलं या शर्टाने.
म्हणजे गरम होत नाही ना का? हातपाय काळे हातपाय काळे पडायचे नाही, काय नाही.
ऊन ऊन लागायचं कमी झालं. हातपाय काळे सरा पोपटा बसतो अंगावर.
पण मला काय म्हणायचंय,
काय?
गाडीचा नानाच खरं 6,500 रुपये हप्ता आहे बरं का.
हं.
1,500 रुपये माझ्याकडे आहेत आणि जर 1000 रुपयाच्या खाली बॅलन्स गेला माझा तर मग ती नाही का सिव्हिल खराब होतं.
हं. हं.
मग मला 5,000 उसने दिले तू.
हं.
तू कुणा कुणा घे ना, तू मग कुणाकडे मग आहेत त्यांच्याकडून.
मी होय.
थोडं सुनांचे गोळा केलेले त्यांना कोण टाकले असली सगळे काय असतील तेवढे पैसे देऊन टाक बरं मला.
सुना मला देते का?
त्यांना बी तू उसने मागायचे, ती फुक तू ती तुला उसने देते ना, तुम्हाला याचा निक द्याय ना. 3 रुपयांना मी 5 रुपयांना देतो, पण माझा पगार व्हायला मला टाईम आहे, मला 25 तारखेपर्यंत पैसे लागतात.
आता त्यांना मला लाडीगुडी लावा लागेल, मग देते ना त्या. मग हं.
देते का? आणि तुझ्याकडे काय असते ना 2-3 हजार, त्यांच्याकडून हजार एक तुमचे.
आता मी खरं सांगू का माझं किती तेव्हा तुला?
हम्म, सांग.
नाही सांगायची.
का?
हे.
सांग की आई, काय मला काय म्हणायचंय, गाडीचा हप्ता नानाचा, नानाभर कोण जातं, मिरजगाव कोण जातं, श्रीगोंद
हं. ती नाना तुम्ही ती सगळं.
गाडी कोण जातं मला सांग, जातो कोण?
मी कवा तरी जाते, नाना रोजच जाते चार चार चक्रा.
पण नाना रोज जाऊन गाडीचा झिरो फायदा मला.
हं.
हप्त्याला मला पैसे नाही, मग हप्ता बाउन्स झाला, मग बाउन्स झाले सिव्हिल काऊन कमी होणार माझं, मला लोन भेटणार नाही, मग काय करायचं मी?
नाही रे दादा.
आ?
नाही, तुमच्या हातपाय चालू आहे इथं.
कोणाचे हातपाय चालू आहेत? आणि तुझे तुझं पार बंद पडले काय?
मी आता माझे काय 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये काय व्हायचे?
5 रुपये नाही मागत मी, 5,000 मागतोय, 5,000.
मग आपण 300 रुपयाने 5,000 रुपये कवा जमा व्हायचे?
मग मी तुला काय अशी मलाच मागतोय काय? मी तुला माघारी देईन माझ्या आल्यावर.
देईन मग 3 रुपये.
3 रुपये किती रुपये होते मोज बरं. 5 रुपयाचे 5,000 घेतले मी आणि महिनाभर वापरेल, किती देणार तू? 300च रुपये होते ना.
लय झाली एक दिवसाचा रोजन जाईल.
हा.
लय झाली एक दिवस.
आयता एक दिवस 30 30 दिवस काम केलं, 31 दिवस भरले म्हणायचे तुझे मग.
हा.
हा.
मग काय?
हात बघ कसले झाले असे कर. अयो, मेहंदी काढली पण त्याच्यामुळे कळा असं निबार झाले असतील सगळे.
मग गठ पडले तर.
एवढं काम करायचं. आता कुठं कांदा? आता जेवायला सुट्टी झाली का?
घरामागं काढायचं.
सुट्टी झाली?
हम्म.
किती गोण्या भरल्या?
40.
बरं, मग मला ना तो आज संध्याकाळ पण पैसे दे.
बरं बरं बरं.
हा.
बरं.
सगळ्या सोनांचे, यांचे, त्यांचे, नानाचे चिल्लर फिल्लर कुठं गोळा कर, मी माझ्या अकाउंटला टाकतो आणि हप्ता भरून देतो.
बरं बरं बरं.
हा.
बरं ना.
चालतंय.
आधी तुझ्या मित्रांच्या कोण
कोणचा मित्र कोण पैसे घ्यायचे मी?
तुला लय मित्र आहे.
नको बाबा, ते मागायलाच वाटते मला. आपलं घरात मागितलं बरं असतं.
बरं.
सावडी वावडी, तू कसं सावडी करती, आपण मग एकामेकाला देऊ. हा.
चालतंय.